मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा प्रोमो बघूयात. तर इकडे काजल ही सोहमला पत्र लिहित असते आणि त्याच्यामध्ये लिहित असते, प्रिय सोहम, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. आणि त्याच्याखाली लिहित असते, I love you Soham. असं लिहितच ती ती पत्र ते लिहिते आणि चांदेकरांच्या घरी जाते आणि चांदेकरांच्या घरी जाऊन सोहमच्या रूममध्ये ते पत्र ठेवून देते. तर ते पत्र सोहमने बघावं अशी तिची इच्छा असते, पण मात्र तिथे तेवढ्यातच कला येते आणि कलाच्या हाती ते पत्र पडतं, म्हणजेच ते पत्र खाली पडलेलं असतं. कला ते पत्र उचलायला जाते तर लगेच कलाच्या हाती तो कागद लागतो आणि कागद म्हणून कला ते पत्र उचलते आणि बघते वाचून, तर काय त्याच्यावरती सोहमसाठी काजलने लिहिलेलं मनातील सर्व काही असतं. ते बघून तर कला ते सर्व काही वाचते आणि कलाला तर एकदमच आश्चर्य वाटतं. तर कला ते बघून शॉक होते आणि कला यासमोर काय करणार? सोहमचं लग्न अडवेल का? सोहमचं लग्न थांबवून ती सोहम आणि काजल तर या दोघांचं लग्न लावून देईल का? हे बघायचं असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा.